कधी तुम्ही विचार केला आहे का की काही स्त्रिया वय, सौंदर्य किंवा स्टाईलच्या पारंपरिक मापदंडांमध्ये बसत नसतानाही इतक्या आकर्षक का वाटतात? त्या आवश्यक नाही की सर्वात तरुण असतील, सर्वात फॅशनेबल असतील किंवा ज्यांची त्वचा पूर्णपणे निर्दोष असेल, पण तरीसुद्धा त्या जिथे जातात तिथे लोक त्यांना हमखास नोटीस करतात. पुरुष वारंवार त्यांच्याकडे पाहतात, त्यांना जाणून घ्यायची इच्छा करतात आणि त्यांच्या जवळ राहावंसं वाटतं. हे काही योगायोग नाही, हे कोणतेही जादू किंवा जन्मजात शक्ती नाही. हा त्यांच्या काही सवयींचा आणि त्यांच्या ऊर्जेचा परिणाम असतो, जो त्यांनी स्वतःमध्ये जाणीवपूर्वक विकसित केलेला असतो. आकर्षण चेहऱ्यात नसून उपस्थितीत असतं. खरं तर आकर्षणामध्ये चेहरा तितका महत्त्वाचा नसतो, जितकी महत्त्वाची असते ती भावना, जी एखादी स्त्री आपल्या उपस्थितीतून देते. ती फीलिंग, ती ऊर्जा हीच खरी मॅग्नेट बनते. ही अशी गोष्ट आहे जिला शब्दांत बांधणं कठीण असतं, पण अनुभवणं खूप सोपं असतं. जेव्हा एखादी स्त्री एखाद्या खोलीत प्रवेश करते आणि लोक नकळत तिच्याकडे पाहू लागतात, तेव्हा समजून घ्या की हा तिच्या अंतर्गत शक्तीचा प्रभाव आहे. आत्मविश्वास, खऱ्या मोहकतेचा केंद्रबिंदू. अनेक लोकांना वाटतं की आकर्षण फक्त शरीर, कपडे किंवा मेकअपमधून येतं, पण सत्य हे आहे की सर्वात जास्त मोहकता त्या आत्मविश्वासात असते, जो काहीही न बोलता सगळं सांगून जातो. जास्त ओढ त्या स्त्रीकडे असते जी रहस्यमयी असते, जी आपल्या आयुष्यात संतुलित असते आणि जिला स्वतःवर प्रेम करायला येतं. अशा स्त्रीसाठी पुरुषांना कोणतंही मोठं कारण लागत नाही, फक्त तिचं अस्तित्वच पुरेसं असतं. आणि खास गोष्ट म्हणजे हे सगळं कोणतंही जादू नाही, हे शिकता येतं, अंगीकारता येतं. योग्य सवयी स्वीकारल्या तर तुमच्यातही हेच आकर्षण निर्माण होऊ शकतं. सहा खास वर्तनं जी तुम्हाला वेगळं बनवतात. या व्हिडिओमध्ये आपण अशा सहा खास वर्तनांबद्दल जाणून घेणार आहोत, जी कोणत्याही स्त्रीला इतकी आकर्षक बनवतात की पुरुष चाहूनही तिच्याकडे ओढले जाण्यापासून स्वतःला रोखू शकत नाहीत. ही वर्तनं केवळ नात्यांमध्येच नाही, तर तुमच्या संपूर्ण आयुष्यात तुम्हाला एक वेगळी ओळख देतील. आणि हो, शेवटपर्यंत नक्की पहा, कारण सहावं वर्तन सर्वात शक्तिशाली आहे आणि अनेक स्त्रिया ते दुर्लक्षित करतात. पण एकदा तुम्ही ते समजून घेतलं आणि स्वीकारलं की तुमच्यात अशी ऊर्जा जागी होईल जी कोणीही दुर्लक्षित करू शकणार नाही. एक, आत्मविश्वास, जो मेकअपच्या आधी दिसतो. आता प्रश्न फक्त एकच आहे, तुम्ही तुमचं खरं आकर्षण जागवायला तयार आहात का? कारण लोक तुमचे कपडे, मेकअप किंवा हेअरस्टाईल पाहण्याआधी जी सर्वात आधी जाणवतात ती गोष्ट म्हणजे तुमचा आत्मविश्वास. हा आत्मविश्वास तुमच्या चालण्यात, बसण्याच्या पद्धतीत, नजरेत आणि आवाजाच्या गुंजेतून स्पष्टपणे दिसून येतो.
आत्मविश्वासी स्त्री कशी असते? आत्मविश्वासी स्त्रीला कोणाच्याही मान्यतेची गरज नसते. ती स्वतःला ओळखते, स्वीकारते आणि तोच भाव जगाला देते. ती स्वतःमध्ये पूर्ण असते. तिला मी सुंदर दिसते का असा प्रश्न विचारण्याची गरज नसते, कारण तिला माहीत असतं की तिचं सगळ्यात मोठं सौंदर्य तिच्या अस्तित्वात आहे, फक्त चेहऱ्यात नाही. उदाहरणातून समजून घ्या. कल्पना करा की एका खोलीत दोन स्त्रिया प्रवेश करतात. पहिली स्त्री दिसायला खूप सुंदर आहे, पण तिच्या चालण्यात संकोच आहे, तिची नजर खाली आहे आणि ती स्वतःला लहान करून चालत आहे, जणू तिला स्वतःच्या उपस्थितीवरच विश्वास नाही. दुसरी स्त्री साधी आहे, पण तिच्या चालण्यात आत्मविश्वास आहे. पाठ सरळ आहे, मान उंच आहे आणि तिच्या नजरा समोरच्याच्या डोळ्यांत थेट भिडलेल्या आहेत. आता सांगा, कोणाकडे जास्त नजर जाईल? कोणाची उपस्थिती जास्त जाणवेल? नक्कीच दुसऱ्या स्त्रीची, कारण आत्मविश्वास हा चुंबकासारखा असतो. आत्मविश्वास शिकता येतो. संशोधन सांगतं की आत्मविश्वास असलेली व्यक्ती लोकांना अधिक सक्षम, विश्वासार्ह आणि आकर्षक वाटते, जरी ती पारंपरिक अर्थाने सुंदर नसली तरी. आणि सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे हा आत्मविश्वास शिकता येतो. तो कोणताही जीन किंवा जन्मजात देणगी नाही. रंगांची ऊर्जा आणि स्टायलर. रंग फक्त कपड्यांचा भाग नसतात, ते ऊर्जा देतात. लाल रंग आत्मविश्वास आणि उत्कटता दर्शवतो. काळा रंग रहस्य आणि गंभीरता दाखवतो. पांढरा रंग साधेपणा आणि पवित्रता दाखवतो. निळा रंग शांतता आणि बुद्धिमत्ता सूचित करतो. Earthy tone, brown, olive, beige आपलेपणा आणि स्थैर्य दाखवतात. रंग तुमचा मूड आणि तुमचा संदेश जगापर्यंत पोहोचवतात.
तीन. केस, मेकअप आणि सुगंध. तुमचे केस, मेकअप आणि सुगंध हे तुमच्या व्यक्तिमत्वाचे अतिशय महत्त्वाचे घटक असतात. केसांची स्टाईल तुमच्या चेहऱ्याला योग्य चौकट देते. मेकअप इतकाच करा की तो तुमचं नैसर्गिक सौंदर्य खुलवेल, लपवणार नाही. आणि सुगंध, तो एक असा गुप्तशस्त्र आहे जो लोक कधीच विसरत नाहीत. एक सिग्नेचर परफ्यूम तुमची अदृश्य ओळख बनू शकतो. वर्तन क्रमांक चार, feminine energy. प्रयत्न न करता निर्माण होणारे आकर्षण. feminine energy ही अशी शक्ती आहे जी कोणताही आटापिटा न करता आकर्षण निर्माण करते. आजच्या जगात अनेक स्त्रिया आत्मनिर्भर बनण्याच्या नादात आपली सगळ्यात मोठी ताकद, feminine energy विसरून जातात. त्यांना वाटतं की मजबूत दिसण्यासाठी प्रत्येक गोष्ट स्वतः कंट्रोल करावी लागेल, प्रत्येक वेळी पुढाकार घ्यावा लागेल, प्रत्येक उत्तर आधी द्यावं लागेल. पण खरं आकर्षण तिथे निर्माण होतं जिथे स्त्री आपली कोमलता, शांतता आणि स्वीकारभाव पूर्णपणे स्वीकारते. feminine energy ही कमजोरी नाही, ती एक शांत, न बोलता काम करणारी शक्ती आहे, जी पुरुषांना फक्त आकर्षित करत नाही, तर त्यांना स्थिर, सुरक्षित आणि ग्राउंडेड असल्याची भावना देते. ही ती ऊर्जा आहे जी नकळत सांगते, मला मिळवण्यासाठी प्रयत्न करावे लागतील. रहस्य, प्रयत्न आणि अंतर याचं महत्त्व.
पुरुषांना तीच गोष्ट आकर्षित करते ज्यात थोडं रहस्य असतं, थोडा प्रयत्न करावा लागतो आणि थोडं अंतर असतं. जेव्हा एखादी स्त्री प्रत्येक गोष्टीत पुढेच पुढे जाते, सगळी निर्णय स्वतःच घेते आणि समोरच्याला प्रयत्न करण्याची संधीच देत नाही, तेव्हा हळूहळू आकर्षण कमी होऊ लागतं. पण जेव्हा ती आपल्या फेमिनिन एनर्जीमध्ये असते, तेव्हा तिच्या डोळ्यांची खोली, चालण्याची पद्धत, तिची शांतता हे सगळं मिळून असं वातावरण तयार करतं की कोणालाही तिच्याकडे ओढ वाटते. feminine energy कशी जागवायची? पहिलं, आपली कोमलता स्वीकारा, ती दडपून टाकू नका. तुमची सौम्यता, तुमचं हसणं, तुमची सहानुभूती हीच तुमची खरी ताकद आहे. feminine energy म्हणजे शब्द न वापरता खोलवर परिणाम घडवणं. हे अभिनय नाही, ही एक वाईब आहे जी तेव्हाच निर्माण होते जेव्हा तुम्ही स्वतःशी जोडलेले असता. दुसरं, प्रत्येक गोष्ट कंट्रोल करण्याची गरज नसते. जेव्हा तुम्ही समोरच्याला मोकळीक देता, स्पेस देता, तेव्हा तो नैसर्गिकपणे प्रयत्न करू लागतो. feminine energy असं चुंबकीय अवकाश तयार करते जिथे पुरुषांना पुढाकार घ्यावासा वाटतो. तिसरं, आत्मविश्वास ठेवा की जे तुमचं आहे ते तुम्हाला नक्की मिळेल. फेमिनिन एनर्जीमध्ये जगण्याचा अर्थ असा की तुम्ही स्वतःमध्ये पूर्ण आहात. तुम्ही पाठलाग करत नाही, तुम्ही आकर्षित करता. तुम्ही गरज बनत नाही, तुम्ही इच्छा बनता. लक्षात ठेवा, जेव्हा स्त्री आपल्या फेमिनिन एनर्जीमध्ये असते तेव्हा तिला काहीही सिद्ध करण्याची गरज नसते. तिची उपस्थितीच तिची सगळ्यात मोठी ताकद असते. जसे एखादं सुगंध हवेत दिसत नाही पण सगळ्यांना जाणवतं, तसंच तिचं अस्तित्व असतं. पाच, संवादाची कला, जी स्त्रीला सामान्यातून खास बनवते. आकर्षक स्त्रीला माहीत असतं की संवाद म्हणजे फक्त शब्दांची देवाणघेवाण नाही, तो ऊर्जेचा आदानप्रदान असतो. ती बोलते पण गरजेपेक्षा जास्त नाही. ती ऐकते पण निष्क्रिय राहून नाही. तिच्या प्रत्येक शब्दात खोली, लय आणि थोडंसं रहस्य असतं आणि हेच तिला इतरांपेक्षा वेगळी बनवतं. अनेक स्त्रियांना वाटतं की जास्त बोलून, स्वतःबद्दल सगळं सांगून समोरच्याला इम्प्रेस करावं. पण सत्य हे आहे की feminine energy कधीही घाईघाईने बोलत नाही. ती थांबून, हळू, सौम्यपणे पण परिणामकारक पद्धतीने बोलते. तिच्या आवाजात गोडवा असतो आणि तिच्या शांततेतही ताकद असते. नजरांचा संवाद आणि सूक्ष्म मोहकता. संवादात सगळ्यात महत्त्वाचं असतं नजरांचा संवाद. जेव्हा तुम्ही काही सेकंड समोरच्याच्या डोळ्यात पाहून हलकसं हसता, काहीही न बोलता, तेव्हा तो फक्त तुमचे शब्द ऐकत नाही, तर तुमची ऊर्जा अनुभवतो. याच छोट्या छोट्या गोष्टी मोहकतेला जन्म देतात. संवादाची कला कशी आत्मसात करायची? पहिलं, कमी बोला पण मनापासून बोला. सगळं एकदम सांगू नका. थोडंसं रहस्य ठेवा, जसं ही एक रंजक गोष्ट आहे, कधीतरी सांगीन. यामुळे समोरच्याला अधिक जाणून घ्यायची उत्सुकता वाटते. दुसरं, असे प्रश्न विचारा जे समोरच्याला विचार करायला लावतील. साधे नाही, खोल प्रश्न. उदाहरणार्थ, जर तुला एका दिवसासाठी काहीही व्हायचं असेल तर तू काय होशील? असे प्रश्न भावनिक जोड निर्माण करतात.
तिसरं, आपल्या आवाजाचा वेग आणि टोन सांभाळा. वेगाने बोलणं आत्मविश्वासाचं लक्षण नसतं. हळू, थांबून, सौम्यपणे बोलणं हीच फेमिनिन एनर्जीची ओळख आहे. लक्षात ठेवा, सर्वात आकर्षक संवाद तोच असतो जो मनाला स्पर्श करतो, मनात घर करतो आणि जबरदस्ती न करता उत्सुकता जागवतो. सहा, आत्मनिर्भरता ही सर्वात शक्तिशाली आकर्षण. जगातील सर्वात आकर्षक स्त्रिया कोण असतात? त्या नाहीत ज्या सर्वात सुंदर, साडपातळ किंवा फॅशनेबल असतात. त्या असतात ज्या स्वतःमध्ये पूर्ण असतात, ज्यांचं आयुष्य एखाद्या नात्यावर अवलंबून नसतं, ज्यांची सकाळ कोणाच्या मेसेजने सुरू होत नाही आणि रात्र कोणाच्या कॉलवर संपत नाही, ज्यांच्या आयुष्याचा केंद्रबिंदू एखादा पुरुष नसून त्यांचा स्वतःचा स्वप्न असतं. आत्मनिर्भरता हीच ती ऊर्जा आहे जी स्त्रीला सर्वात जास्त चुंबकीय बनवते. कारण पुरुषांना फक्त सुंदर चेहरा नको असतो, त्यांना अशी स्त्री हवी असते जी आयुष्यात ओझं न बनता सोबत देईल, स्वतःला आनंदी ठेवू शकेल आणि इतरांनाही बळ देईल. आत्मनिर्भरतेचा खरा अर्थ? आत्मनिर्भरता म्हणजे फक्त आर्थिक स्वावलंबन नाही, ती मानसिक, भावनिक आणि आत्मिक स्वातंत्र्याची गोष्ट आहे. ज्या दिवशी तुम्ही हे समजून घेता की माझ्या आनंदासाठी मला कोणावरही अवलंबून राहायची गरज नाही, त्या दिवशी तुम्ही सर्वात शक्तिशाली बनता. आत्मनिर्भर ऊर्जा कशी जागवायची? पहिलं, स्वतःचा उद्देश ठरवा. तुमचं आयुष्य कोणाच्या प्रतीक्षेत जाऊ देऊ नका. असं एखादं स्वप्न निवडा जे फक्त तुमचंच आहे. करिअर, कला, प्रवास किंवा सेवेशी संबंधित. जिच्या डोळ्यात ध्येय असतं तिची आभा वेगळीच असते. दुसरं, स्वतःला वेळ द्या, स्वतःला निवडा. रोजच्या आयुष्यात स्वतःसाठी वेळ काढा आणि अपराधीपणाविना एकटं राहायला शिका. जी स्त्री एकटेपणातही आनंदी राहू शकते तीच खरी आत्मनिर्भर असते. तिसरं, शिकणं कधीही थांबवू नका. रोज काहीतरी नवीन वाचा, अनुभव घ्या, स्वतःला अधिक चांगलं बनवा. जेव्हा तुम्ही स्वतःच्या विकासात गुंतवणूक करता तेव्हा तुमचा आत्मा उजळू लागतो आणि तेच सगळ्यात खोल आकर्षण असतं. चौथं, नाती जपा पण त्यात हरू नका. जर एखादं नातं तुमची आत्मनिर्भरता मोडत असेल तर ते नातं नसून साखळी आहे. प्रेम तिथेच फुलतं जिथे दोन स्वतंत्र आत्मे एकत्र येतात, दोन अपूर्ण लोक नाही. शेवटचा संदेश लक्षात ठेवा, आत्मनिर्भर स्त्री कोणीतरी तिला खास वाटावं याची वाट बघत बसत नाही. ती स्वतःच आपली रोशनी असते. ती आकर्षण दाखवते पण गरज बनत नाही. आणि निवड आणि गरज यामधला हाच समतोल तुम्हाला प्रत्येक गर्दीत वेगळं, खास आणि मोहक बनवतो. आतापर्यंत तुम्हाला कळलं असेल की खरं आकर्षण चेहरा, वय किंवा शरीरात नसतं. ते असतं स्त्रीच्या विचारात, तिच्या आत्मविश्वासात आणि तिच्या ऊर्जेत. जी स्त्री आपल्या चालण्यात शांतता, संवादात खोली आणि आयुष्यात उद्देश ठेवते तीच सर्वात मोहक असते. तुम्हाला कोणालाही इम्प्रेस करण्याची गरज नाही, कोणाच्या मान्यतेचीही गरज नाही. जेव्हा तुम्ही स्वतःला समजून घ्यायला, स्वीकारायला आणि जपायला सुरुवात करता तेव्हा लोक तुम्हाला समजून घ्यायला, स्वीकारायला आणि मिळवायला प्रयत्न करतात.
तुमचा आत्मविश्वास, तुमच्या मर्यादा आणि तुमची feminine energy हे सगळं मिळून तुमच्या भोवती असं अदृश्य चमक तयार करतं जी कोणीही दुर्लक्षित करू शकत नाही. तुम्ही कोणाची सावली नाही, तुम्ही स्वतः एक पूर्ण जग आहात. आणि लक्षात ठेवा, आकर्षण म्हणजे पाठलाग करण्याची गोष्ट नाही, ते स्वतःमध्ये जगण्याची गोष्ट आहे. तुम्ही जे बनता तेच तुम्ही आकर्षित करता. जर तुम्ही इथपर्यंत पाहिलं असेल तर याचा अर्थ तुम्हीही त्याच प्रवासावर आहात जिथे दररोज स्वतःला थोडं अधिक चांगलं, अधिक खोल आणि अधिक आकर्षक बनवायचं आहे. हा फक्त एक व्हिडिओ नाही, हा एक नवा दृष्टिकोन आहे. असेच व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा.